नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपली मराठी भाषा आहे, जी आपली मायबोली भाषा आहे, या मायबोली भाषेमध्ये वेगवेगळ्या भाषेमधून जे शब्द आलेले आहेत, उदाहरणार्थ तुमचे पोर्तुगीज शब्द असतील, कानडी शब्द असतील, तुमचे गुजराती शब्द असतील, हिंदी शब्द असतील, इंग्रजी शब्द असतील, फारसी शब्द असतील, तर अशा वेगवेगळ्या भाषेमधून आपल्या मराठी भाषेमध्ये जे शब्द आलेले आहे, तर हे शब्द, या शब्दांना थोडक्यामध्ये मराठी भाषेमध्ये काय म्हणता, तर याला थोडक्यामध्ये शब्दसिद्धीचे प्रकार असे म्हणत असतात. आता त्याचाच भाग या ठिकाणी आपण घेणार आहोत, तो म्हटलं म्हणजे पोर्तुगीज शब्द. तर पोर्तुगीज शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये कोणकोणते आले, आपल्या मायबोली भाषेमध्ये कोणकोणते शब्द आले, तर हे सर्व शब्द एका सुंदरशा ट्रिकच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. तर बघा, अतिशय मजेशीर ट्रिक या ठिकाणी आपण बनवलेली आहे. आता फारसी शब्द असतील किंवा कानडी शब्द असतील किंवा पोर्तुगीज शब्द असतील किंवा गुजराती शब्द असतील, या सर्व शब्दांवरती कोणत्या ना कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये प्रश्न हे शंभर टक्के येतच असतात. आणि हे जे प्रश्न आहे, हेच प्रश्न त्या ठिकाणी मराठी या विषयामध्ये तुमचं मेरिट ठरवत असतात. कारण वेगवेगळ्या भाषेमधील शब्द त्या ठिकाणी खूप असा विद्यार्थ्यांचा गोंधळ उडत असतो, ते लक्षात राहत नाही. आणि म्हणूनच आपण एक अतिशय चांगल्या ट्रिकच्या माध्यमातून हे शब्द शिकवणार आहोत. तर बघा, पोर्तुगीज शब्द आपल्या मागच्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ नव्वद टक्के व्हिडिओ हे आपले कारागृह प्रशासनाशी संबंधित आहे. कारागृह प्रशासन म्हणजेच काय, तुरुंग प्रशासन असं पण आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. तर त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपण तुरुंग या शब्दापासून या ट्रिकची सुरुवात सुरुवात करणार आहोत. या तुरुंग या शब्दावरच या सर्व शब्दांचा या ठिकाणी खेळ आहे.
तर बघा, कारागृह म्हणजेच काय? तुरुंग. आणि तुरुंग म्हणजेच काय? कारागृह. एकच शब्द आहे, परंतु त्या ठिकाणी समानार्थी शब्द हे म्हटले जातील किंवा म्हटले जातात. आता तुरुंग हा शब्द कोणत्या भाषेमधून आपल्या मराठी भाषेमध्ये आलेला आहे किंवा रूढ झालेला आहे? तर ते म्हटलं म्हणजे पोर्तुगीज भाषा या भाषेमधून रूढ झालेला आहे. तर बघा, या ठिकाणी आपण <clears throat> तीन वाक्य घेतलेले आहे. या तीन वाक्यांचा एक या ठिकाणी आपण पॅरेग्राफ केलेला आहे आणि याच्या माध्यमातून ट्रिक सांगितलेली आहे. तर ते बघा कशी. तर बघा, तुरुंगमध्ये सकाळी कैद्यांना, तुरुंगमध्ये सकाळी कैद्यांना परातमध्ये कोरडा साबुदाणा दिला. बघा, बंदी बांधवांचं दैनंदिन जीवन म्हणजे त्यांची डेली रुटीन चालू होत असताना सकाळी बंदी बांधवांना नाश्ता दिला जातो. मग त्या नाश्त्यामध्ये तुमचा साबुदाणा असेल, शिरा असेल किंवा पोहे असतील किंवा उपमा असेल, अशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी नाश्ता दिला जातो. तर तेच या ठिकाणी आपण ट्रिकच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. बघा, नाश्ता देत असताना आपण त्यांना हातामध्ये देऊ का किंवा असं फेकून देऊ का? त्यांना कोणत्या तरी माध्यमामध्ये द्यावं लागेल. मग त्या ठिकाणी परात असेल किंवा मग असेल किंवा पाट असेल किंवा प्लेट असेल, तर अशा कोणत्या तरी माध्यमामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांना ना नाश्ता देऊ, बरोबर? तर या ठिकाणी आपण पोर्तुगीज या भाषेमधील शब्द परात, सर्वसाधारण आपण खेडे भागामध्ये परात हा शब्दच वापरत असतो, यूज करत असतो. तर या ठिकाणी आपण परात हा शब्द घेतलेला आहे. बघा, तुरुंगमध्ये सकाळी कैद्यांना परात मध्ये कोरडा साबुदाणा दिला. बघा, कशामध्ये दिला कोरडा साबुदाणा? परात मध्ये दिला. हे या ठिकाणी एक वाक्य झालं. आता बघा, परात हा शब्द सुद्धा पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला आहे. तसेच कोरडा साबुदाणा, आता साबुदाणा हा शब्द वेगळा आहे आणि कोरडा हा शब्द वेगळा आहे, दोन्ही वेगवेगळे शब्द आहे. आता हे ट्रिकच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या लक्षात कसं राहील त्याच्यासाठी आपण हे वाक्य अतिशय चांगल्या प्रकारे कानाला सुद्धा अतिशय अतिशय मधुर वाटेल अशा प्रकारे त्या ठिकाणी बनवलेलं आहे. कोरडा साबुदाणा दिला. कोरडा म्हणजेच काय? शक्यतो साबुदाणा हा आपण कोरडाच बनवत असतो की असा ओला ओला करून देत असतो का? घरी आपण साबुदाणा बनवतो तर असा ओला बनवतो का? शक्यतो कोरडाच बनवला जातो.
हे झालं पहिलं वाक्य. पहिल्या वाक्यामध्ये जवळजवळ आपले चार शब्द पोर्तुगीज भाषेमधून जे आलेले आहे मराठी भाषेमध्ये ते चार शब्द या ठिकाणी आपले कव्हर झालेले आहे. तुरुंग, परात, कोरडा व साबुदाणा हे चार शब्द या ठिकाणी कव्हर झालेले आहे. दुसरं वाक्य बघू. दुसरं वाक्य काय सांगते? आणि जेवणात, आणि जेवणात म्हणजेच काय? खाण्यासाठी जेवण. नाश्ता झाला, आता जेवण. नाश्ता झाल्यानंतर काय करतो आपण? जेवण करतो. आणि जेवणात बटाटा अधिक कोबी अधिक फणस. बटाटा सर्वसामान्य फळ आहे, सर्वांना माहिती आहे, दैनंदिन जीवनामध्ये आपण खात असतो. कोबी, कोबीचंही तसंच आहे, दैनंदिन जीवनामध्ये कोबी आपण खात असतो. तसंच फणस, फणससुद्धा आपण खात असतो. <clears throat> बऱ्याच लोकांची खूप अशी आवडती डिश असते फणस. तर या ठिकाणी आपण हे तीन भाज्यांचे प्रकार घेतलेले आहे. आता प्लस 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 या ठिकाणी अधिक अधिक केलेलं आहे, म्हणजेच काय पुढे म्हणतोच आहे तो वाक्यामध्ये, बटाटा अधिक कोबी अधिक फणस या तिन्ही भाज्यांची मिळून मिक्स व्हेज. आता व्हेज हा शब्द इंग्रजी शब्द आहे, भाजी, व्हेज, व्हेज म्हणजेच काय? भाजी. तर व्हेज न वापरता या ठिकाणी आपण पोर्तुगीज भाषेमधील जो आपला शब्द आहे मेज, तो मेज शब्द या ठिकाणी आपण वापरलेला आहे, यूज केलेला आहे. बघा, आणि जेवणात बटाटा अधिक कोबी अधिक फणस म्हणजेच तीन भाज्यांची मिक्स भाजी बनवून त्या ठिकाणी आपण दिली. काय दिली? मिक्स व्हेज त्या ठिकाणी आपण दिली. कोणाला दिली? कैदी बांधवांना दिली. ही झालं, हे झालं तुमचं दुसरं वाक्य. त्याच्यानंतर पुढे बघू काय आहे तर, सोबत, त्याच्यासोबत आता त्यांना आपण भाजी दिली, मग सोबत काही द्यावं लागेल ना, बरोबर. मग सोबत हापूस अधिक पायरी. आता हापूस आणि पायरी या दोन्ही आंब्यांच्या जाती आहे. ह्या दोन्ही कशाच्या जाती आहे? आंब्यांच्या जाती आहे. आणि हे दोन्ही शब्द पोर्तुगीज भाषेमधून आपल्या मराठी भाषेमध्ये रूढ झालेले आहे. सोबत हापूस अधिक पायरी हे मिक्स केले त्या ठिकाणी. काय केले? मिक्स केले.
हापूस अधिक पायरी आंब्यांचे, बघा आंबा हा शब्द पुढे आलेलाच आहे, आंब्यांचे लोणचे लिंबू व पाव दिले. काय काय दिले? या दोन या दोन प्रकारचे जे आंबे आहे, कोणकोणते? हापूस आणि पायरी यांचे लोणचे दिले. आता लोणचे हा शब्द सुद्धा पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये रूढ झालेला आहे किंवा आलेला आहे. तसेच लिंबू दिले. शक्यतो जास्त प्रमाणामध्ये जे <clears throat> लोणचे असते, तर गावरान भाषेमध्ये रायती म्हटलं जातं, जे लोणचे असते ते शक्यतो जास्तीत जास्त प्रमाणात कशाचे असते? आंब्यांचे असते. तर त्या ठिकाणी लोणचे दिले, तसेच लिंबू दिले व पाव दिले. आता पावचं एक मजेशीर त्या ठिकाणी सांगतो तुम्हाला की आता आपण सर्वसाधारण भाजीसोबत पोळीच खात असतो, तर कदाचित त्या ठिकाणी त्या दिवशी पोळ्या नसतील किंवा पोळ्या बनवलेल्या नसतील, म्हणून कॅन्टीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी कैदी बांधवांना पाव दिले. काय दिले? पाव दिले. कॅन्टीनच्या माध्यमातून म्हणजेच काय, कारागृहातील जे आपले बंदी बांधव असतात या बंदी बांधवांना ना नफा ना तोटा या तत्वावर कॅन्टीन पद्धती राबवली जाते. मग त्या कॅन्टीनच्या माध्यमातून तुमचे बिस्किट असतील, पाव असतील, तुमचा चिवडा असेल, असं त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या मनी ऑर्डरच्या पैशांमधून त्या ठिकाणी दिलं जातं. म्हणून एक मजेशीर त्या ठिकाणी आपण वाक्य घेतलं की कदाचित त्या दिवशी त्या ठिकाणी पोळ्या बनवलेल्या नसतील म्हणून त्या ठिकाणी पाव दिले. तर बघा या ठिकाणी जवळजवळ आपले पोर्तुगीज या भाषेतील शब्द जवळजवळ बारा ते तेरा शब्द या ठिकाणी कव्हर झालेले आहे अतिशय चांगल्या ट्रिकच्या माध्यमातून. मला तरी असं वाटतं की या व्हिडिओनंतर किंवा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता पोर्तुगीज शब्दांसाठी तरी भासणार नाही <clears throat> असं मी तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के आवर्जून सांगतो. आहे ना मजेशीर ट्रिक? मजेशीर ट्रिक आहे, चांगल्या प्रकारे लक्षात राहू शकते, चांगल्या प्रकारे लॉंग टाईमपर्यंत तुम्ही लक्षात ठेवू शकता.
आणि एक विशेष, ते विशेष म्हटलं म्हणजे असं की आता आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असे बरेच व्हिडिओ, बरेच म्हणजे काय, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मराठी भाषेचे व्हिडिओ तसेच गणित या विषयाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड करणार आहोत. आता हे कशासाठी, तर जेणेकरून जे होतकरू विद्यार्थी आहेत ग्रामीण भागामध्ये, त्यांना कोणत्याही प्रकारचा प्लॅटफॉर्म नसतो, कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन नसतं, गाईडलाईन नसते. तर या सर्व गोष्टीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे सर्व असे मजेशीर व्हिडिओ टाकणार आहोत. मग याच्यामध्ये जवळजवळ तुमचा अस्सी ते नव्वद टक्के भाग हा ट्रिकच्या माध्यमातूनच राहील. मग ते मराठीचं असेल किंवा गणिताचं असेल किंवा इतर विषयाचं सुद्धा त्या ठिकाणी असेल. तर हे असे मजेशीर व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत गेले पाहिजे याचा तुम्ही या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत जाण्यासाठी शेअर करा. तसेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी त्या ठिकाणी सबस्क्राईब करावं लागतं. तर प्रत्येकाने त्या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर डायरेक्ट नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ त्या ठिकाणी पाहू शकता. तर याच्यापुढे अशाच आपल्या ट्रिकच्या माध्यमातून या ठिकाणी लेक्चर होतील, या ठिकाणी ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला शिकवलं जाईल. तर तुम्हाला आवर्जून सांगतो की जास्तीत जास्त मुलांपर्यंत हे व्हिडिओ कसे पाठवले जातील, कसे शेअर केले जातील याचा प्रयत्न करा आणि समजून घ्या. बघा, आपली कोणत्याही प्रकारची अकॅडमी नाही आहे, आपण फक्त आणि फक्त एक मुलांना मार्गदर्शन करतो आहोत. आता नोकरीला लागण्याच्या आधीसुद्धा आपण मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. कमीत कमी फीमध्ये आपण क्लास चालवलेले आहे आणि आपल्या क्लासच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरपूर मुलं त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी झालेले आहे. तर नोकरी करून आपण हे सर्व करत आहोत, तुम्हाला वेळ देत आहोत, तर या गोष्टीची निश्चितच त्या ठिकाणी तुम्हाला जाणीव पाहिजे आणि जाणीव ठेवलीच पाहिजे.
अरे समजून घ्या, एवढ्या सोप्या पद्धतीमधून, एवढ्या सोप्या भाषेतून कोणीच तुम्हाला शिकवणार नाही, कोणीच तुम्हाला समजून सांगणार नाही. तर हे सर्व समजून घ्या आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ कसा जाईल याचे प्रयत्न करा. तर येणाऱ्या काळामध्ये असेच आपले व्हिडिओ येत जातील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. जे सबस्क्राईब केल्यानंतर ऑल नोटिफिकेशनचं बटन असते त्याला आवर्जून क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत जोही व्हिडिओ अपलोड झालेला असेल तो व्हिडिओ पोहोचेल. तर बघा, अतिशय चांगल्या प्रकारे ट्रिकच्या माध्यमातून आज आपण हे बघितलेलं आहे. बघा, जवळजवळ आता शक्यतो तुमच्या कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील मग त्याच्यामध्ये मराठी भाषा विचारलीच जाते ना, आणि त्या मराठी भाषेच्या माध्यमातून शब्दसिद्धी हे प्रकार तुम्हाला हा प्रकार तुम्हाला विचारलाच जातो. मग आता पोर्तुगीज ही जे भाषा आहे या भाषेमधून असे बरेच शब्द आलेले आहे, परंतु तुम्हाला त्या बऱ्याच शब्दांपैकी जास्त विचारलं जात नाही. तुम्हाला मोजक्याच शब्दांपैकी जास्त प्रमाणामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारलं जातं. तर हे जे तुमचे शब्द आहे, जवळजवळ तेरा शब्द या ठिकाणी ट्रिकच्या माध्यमातून आपण सांगितलेले आहे. तर यापैकीच तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. आणि मी तुम्हाला सांगितलंच की हा व्हिडिओ झाल्यानंतर आपण व्हिडिओ क्रमांक दोन पोर्तुगीज शब्द हा सुद्धा बनवणार आहोत. तो व्हिडिओ बनवल्यानंतर हा व्हिडिओ प्लस तो व्हिडिओ म्हणजे दोन व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ तुमचे वीसपर्यंत शब्द होतील पोर्तुगीज भाषेतील. तर या वीस शब्दांपैकी तुम्हाला एक नाहीतर दोन शब्द विचारले जातील, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही आणि जातही नाही. आतापर्यंतचा तो इतिहास आहे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.